डॉक्टर रामकृष्णदास महाराज लहवितकर यांच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त अखंड हरिणाम सप्ताह. श्री क्षेत्र लहवीत, तालुका व जिल्हा नाशिक येथे जगद्गुरू द्वारकाचार्य विद्या वाचस्पती डॉक्टर रामकृष्णदास महाराज लहवितकर यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवानिमित्त भव्य अखंड हरिणाम सप्ताह तसेच श्री महाविष्णू यागाचे आयोजन करण्यात आले आहे. राज्यभरातून संत, महंत, वारकरी संप्रदायाचे मान्यवर आणि मोठ्या संख्येने भाविक उपस्थित राहून या महोत्सवाची शोभा वाढवत आहेत. धार्मिक कार्यक्रमास नामवंत राजकीय नेत्यांची उपस्थिती लाभणार असल्याची अधिकृत माहिती आयोजक समितीकडून देण्यात आली असून त्यामुळे या उत्सवाचे आध्यात्मिक महत्त्वासोबतच सामाजिक व सार्वजनिक महत्त्वही वाढले आहे. परिसरात उत्साहाचे वातावरण निर्मित झाले आहे. मार्गशीर्ष कृष्ण गुरुवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेल्या या सप्ताहाची सांगता पौष शुद्ध गुरुवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या कालावधीत दररोज सकाळ, दुपार व सायंकाळी कीर्तन, प्रवचन, हरिनाम संकीर्तन, यागविधी आणि संत महंतांचे मार्गदर्शनपर विचारमंथन आयोजित करण्यात आले आहे. राजकीय नेत्यांच्या उपस्थितीच्या पार्श्वभूमीवर भाविकांशी संवाद, धार्मिक कार्यक्रमात सहभाग तसेच संत दर्शनाचे नियोजन करण्यात आले आहे. प्रशासन व आयोजक समितीकडून सुरक्षा आणि व्यवस्थेसाठी विशेष तयारी करण्यात आली आहे. या अमृत महोत्सवामुळे धार्मिक एकात्मता, सांस्कृतिक परंपरा आणि सामाजिक सलोखा अधिक बळकट होत असल्याचा विश्वास भाविक आणि भक्तांनी व्यक्त केला आहे.
आजचा दिवस आजी अमृते पाहला, नाम आठविता रूपी प्रगटपै झाला. पुण्यसलीला प्रवर कडवा आणि दारणा या प्रीतिसंगमावर आणि श्री क्षेत्र लहवीत गावाच्या या पुण्यभूमीमध्ये जन्म घेतलेले वारकरी संप्रदायाचे संत आधार्यू जगद्गुरु द्वाराचार्य विद्यावाचस्पती महामंडलेश्वर डॉक्टर रामकृष्णदासजी महाराज लहवितकर तथा श्रद्धेय पूजनीय बाबा हे वयाच्या पंच्याहत्तरीमध्ये पदार्पित झालेले आहेत. आणि त्यानिमित्त संप्रदायातलं सर्व त्यांचे भक्त भाविक आणि त्यांचे अनुयायी, त्यांचे उपासक यांच्या माध्यमातून त्यांचा अमृत महोत्सव संपन्न व्हावा या निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताह व अभ्यागत संतांचं पूजन आणि त्या निमित्तानं सत्संग व्हावा अशा दृष्टीने समग्र वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ महानुभाव अधिकारी पुरुषांची व्याख्याने, सत्संग, प्रवचने आणि कीर्तने या निमित्तानं संपन्न होत आहे. येणाऱ्या उद्याच्या अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या पुण्यपर्व कालावरती अत्यंत संप्रदायातल्या थोर विभूतींची कीर्तनं आणि सत्संग आपल्याला श्रवणाला, अनुभूतीला येणार आहे. तद्वत विष्णू यागाचं पण आयोजन केलेलं आहे. पंचकुंडात्मक विष्णू याग संपन्न होणार आहे. या सृष्टीला, जगाला आणि बृहद हिंदुस्थानाला शांतता, संयम आणि ऐश्वर लाभावं अशा दृष्टीनं त्या विष्णू यागाची रचना, आयोजन संपन्न केलेलं आहे. त्याचप्रमाणे अन्नप्रसादाची दिव्य व्यवस्था आहे. संप्रदायातल्या अनेक मोठ्या मोठ्या धुरीण मंडळींनी, अनेक ग्रामस्थांनी अन्नदानामध्ये सुद्धा आपला सहयोग दिलेला आहे. सकाळच्या सत्रात दहा ते बारा अशी कीर्तन सेवा आहे. दुपारच्या सत्रामध्ये संपूर्ण बृहद हिंदुस्थानातील साधू संतांची सत्संग व्याख्यानमाला आहे आणि तदनंतर रात्री सहा ते आठ या निर्धारित वेळेमध्ये कीर्तनां कीर्तनांची श्रवणाची पर्वणी आपणाला संपन्न होणार आहे. विशेषत्वानं वारकरी संप्रदायाचे ज्ञान सूर्य श्री गुरु चैतन्यजी महाराज देगलूरकर यांच्या शुभ हस्ते चोवीस डिसेंबर रोजी चार वाजता बाबांचा अमृत महोत्सव अत्यंत भव्य स्वरूपात संपन्न होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातले राजकीय सर्व पक्षांची मान्यवर मंडळी आपण निमंत्रित केलेली आहे आणि सर्व पक्षीय राजकीय नेते मंडळी बाबांना शुभेच्छा देण्याकरता अमृत महोत्सवाच्या निमित्तानं उपस्थित राहणार आहे. आणि वारकरी संप्रदायाचे ज्ञान सूर्य श्री गुरु चैतन्यजी महाराज देगलूरकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं आणि भव्य महाप्रसाद अन्नदानानं या अमृत महोत्सवाचा समारोप होणार आहे. तमाम भक्त भाविकांना नाशिक जिल्हा, चांदवड तालुका, सिन्नर तालुका, पेठ सुरगाणा, त्याचप्रमाणे इगतपुरी तालुक्याचा सहयोग मोठा आहेच. मी ज्या तालुक्यात येतो त्या अकोले संगमनेर तालुका गुरुवर्य लहवितकर बाबांची जन्मभूमी जरी नसली पण कर्मभूमी आहे, म्हणून तेथूनही या उत्सवाला मोठा एक प्रकारचा सहयोग आहे आणि उपस्थिती पण राहणार आहे. आपणही मोठ्या संख्येनं या उत्सवात, हा वारकऱ्यांचा कुंभमेळा आहे, बाबांचा अमृत महोत्सव हे निमित्त आहे, पण हा खऱ्या अर्थानं श्री क्षेत्र लहवित गावामध्ये वारकरी संप्रदायाचा कुंभमेळा आहे. आपण या दिव्य महोत्सवाकरता मोठ्या संख्येनं प्रतिसाद द्यावा आणि उपस्थित राहावं आणि या ज्ञानभक्तीच्या गंगेमध्ये न्हावं अशी विनम्र आवाहन करतो. रामकृष्ण हरी.
तर आपल्यासोबत आहेत संजयभाई मुठाळ, जे की लहवीत गावाचे ग्रामपंचायत सदस्य देखील आहेत. तर त्यांनी भाविकांसाठी बैठक व्यवस्था व नियोजन कशा प्रकारे केलेले आहेत हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार. जवळजवळ सहा महिन्यापासून या कार्यक्रमाची आतुरतेने वाट बघत होतो आणि तयारी करत होतो. आता हा जो आम्ही आपण उभं आहेत तो साधारण दीडशे बाय दीडशेचा मंडप दिलेला आहे. हा बैठक रूम आहे, आपलं सभागृह आहे. इथं कीर्तन, प्रवचन सर्व इथं होतील आणि शेजा स शेजारीच एक पार्किंग व्यवस्था आहे. ती साधारण दोन तीन एकरची पार्किंग व्यवस्था आहे. तसंच भोजन व्यवस्थाही आम्ही समोर केलेली आहे. भोजन साधारण ॲट ए टाईम हजार ते बाराशे लोक जेवतील अशा पद्धतीचं मंडप देऊन आम्ही भोजनाची व्यवस्था केलेली आहे. आणि जे येणारे भक्त भाविक असतील त्यांच्यासाठी एक आपल्या दिंडीत रावटीची रावटी पद्धत असते, अशा पद्धतीनं आम्ही ती पण एक एकरात सोय केलेली आहे. तरी सर्व भाविकांनी आमचे महाराज लहवितकर महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी उपस्थिती देऊन आमच्या गावावर तसेच महाराजांवर महाराजां महाराजांसाठी उपस्थित राहावे अशी मी सर्व गावाच्या वतीनं मी सर्व भा भाविक भक्तांना विनंती करतो.
तर आपल्यासोबत इंदोरी प्रति पंढरीचे शिष्य आहेत सोमनाथजी, तर आपण त्यांच्याकडनंच त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
प्रतिपंढरी श्री क्षेत्र इंदोरी या ठिकाणाहून आम्ही आलो आहोत. बाबांचा आणि आमच्या गावाचा अनुबंध साधारणपणे गेल्या चाळीस वर्षापासून आहे. आमच्या अकोले संगमनेर तालुक्यामध्ये एक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काही प्रमाणामध्ये थोडी मरगळ आली होती, परंतु बाबांच्या आगमनाने त्या ठिकाणी अगस्ती देवस्थान असेल, म्हाळादेवी देवस्थान असेल, श्री क्षेत्र इंदोरी असेल, केळेश्वर असेल, रामेश्वर असेल, चिकणी असेल, नान्नज असेल, तर संगमनेर अकोले दोन्ही तालुक्यामध्ये भव्यदिव्य प्रमाणामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन तसेच अनेक मंदिरांचे जीर्णोद्धार केलेले आहेत. तसेच महाराष्ट्रामध्ये संत जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे हजारो मंदिरामध्ये महाराजांनी मंदिराच्या बांधकामानंतर स्वतः मूर्ती त्या ठिकाणी देऊन प्रतिस्थापित केले आहेत. तसेच बाबांचे सर्व साहित्य क्षेत्रामध्ये, संत साहित्य क्षेत्रामध्ये मोठे योगदान आहे आणि वारकरी संप्रदायाची जे पताका आहे ती पताका त्यांनी सातत्याने फडकत ठेवली आहे. आणि महाराजांमुळे वारकरी संप्रदायामध्ये एक शिस्तबद्ध वारकरी संप्रदाय किंवा भागवत संप्रदाय कसा असतो हे त्यांनी त्यांच्या कार्यामधून लोकांना दाखवून दिलेले आहे. आणि एकदम विरक्त आणि अत्यंत ज्ञानसिंधू असं बाबांचं व्यक्तिमत्व आहे. बाबांमुळे कुंभमेळ्यामध्ये वारकरी संप्रदायाला जो काही एक मानाचं एक सन्मान पाहिजे होता तो मिळत नव्हता, पण बाबांमुळे तो मिळाला. आणि शाही स्नानामध्ये सुद्धा वारकरी संप्रदायाला गेल्या चाळीस वर्षापासून एंट्री मिळत आहे. बाबांचं हे कार्य निश्चितपणे खूप उल्लेखनीय आहे. म्हणून आम्ही सर्व भक्त मंडळी, बाबांचा सर्व भक्त परिवार, सर्व हितचिंतक, राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व लोक बाबांच्या या कार्यामध्ये अत्यंत तन मन धनाने जटून प्रयत्न करत आहेत. बाबांचा कार्यक्रम निश्चित यशस्वी होणार आहे. सर्व भाविकांना अशी मी विनंती करतो की आपण सर्वांनी या अमृतमय संधीचा लाभ घ्यावा आणि बाबांच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. नम्र प्रार्थना.
रामकृष्ण हरी.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. जगद्गुरु द्वाराचार्य विद्यावाचस्पती डॉक्टर रामकृष्णदासजी महाराज लहवितकर बाबांचा अमृत महोत्सव हा अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये श्री क्षेत्र लहवित या ठिकाणी संपन्न होणार आहे. दिनांक अठरा डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर या कालावधीमध्ये सर्व भारतवर्षातील साधू संतांची प्रवचने, कीर्तने, भजने या ठिकाणी संपन्न होणार आहेत. तर या कार्यक्रमासाठी संगमनेर, अकोला, नाशिक, सिन्नर, इगतपुरी, दिंडोरी या संपूर्ण तालुक्यांमधून अतिशय जास्त प्रमाणामध्ये भाविक या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहेत. तरी आपण सर्वच या कार्यक्रमाचे साक्षीदार होऊया आणि या कार्यक्रमाची उंची ही अतिशय वाढवूया असे अशा पद्धतीने मी प्रार्थना करतो व हा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये, आनंदामध्ये संपन्न होणार आहे अशी सर्वांना ग्वाही देतो. रामकृष्ण हरी.